शाळा शाळा कपडे घेऊ आपण तिकडं, पुस्तकं.
हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. तर हो का आत्ताच आलो बरं का, तुमचं दाजी पण आल्यात, मी पण हाय. आणि मायरू बसली या नटून. इकडे ये, इथं ये ना, ये बघू दे कशी दिसतीय. छान दिसतीय मायरू, छान दिसती, साडी फिडी नेसली आहे का, नटून बसली या, लाजती या. साडी नेसल्यावर लाज वाटती पोरीला, त्याच्यामुळे ती पण लाजती. काष्टा लुगडं नेसली या. तर आलोय बर का, अजून एकीची वाट बघतोय पण एक निम्या रस्त्यातच हाय. <laughs> कसं काय करायचं,
कुठे गेलं बाबा?
पाणी आणाय गेली ती,
त्याच्यात नाही इकडं कुठं.
तो का आली घेऊन.
बाबा काय सांगायची बाबा ना, पण हितार नाही, हितार असती पाण्याची.
पाण्याचं चौकडच तारंबळ आहे बर का.
हातपाय तोंड धुवायचं होतं, फ्रेश व्हायचं होतं. काय नाही, थोडं द्या बाबा. कसं आहे तुमचं पाण्याचं लय अवघड आहे.
हम्म
किती घ्यायचंय ते घ्या की हे बादली.
हे घेऊ.
कसं वाटतंय मग आईला?
भारी वाटतंय,
लेक आली, जावाय आला घरी.
भारी वाटतंय, भारी. पाणी आणा गेलती जावाया दात पाहिलं या.
हा पण खुशी खुशी कवा नाही ती बोलवत आई.
आम्हीच येतोय होय.
हा खुशी खुशी आनंदात नसतं, जावा येईल तवा काहीतरी डोक्याला कुटाणाच असतो या.
कशाला करून घ्यायचा कुटाणा?
जावा बघा तवा काहीतरी कुटाणाच असतो या. एक मागतोय बायको, मला यायना कुणाचं ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.
कुटाणा घ्यायचाच नाही करून. धाकटा मागतोय बायको.
हा आणि आता एकाच तर काय सांगायलाच नको.
रातच्या धरून माझ्या बरं लावला त्याने पिंगा, म्हणून घेतल्या बोलवून म्या. त्याच काय सोय
हा आणि एकाच तर काय सांगायलाच नको, त्या आळ्यात नाही राहिलं आणि मोळ्यात नाही राहिलं, त्याच्यामुळे आता बोलायचंच नाही.
आता कसं बा आहे भावा बहिणीनं, आपण तर किती बी गरीबावाने राहिलं तरी आपल्यात माग लागत्यात लेकरं, काय करायचं
आता धाकटीला फोन केला तर धाकटीचा अजून निम्या रस्त्यातच आहे, आम्ही कवा जायचं.
खरं. आणि लगेच जाणार वय
हा मी आता मला मग काय राहायला आली बाई मी.
आजच्या दिवस राहते मग.
हम्म.
आता बाय लगेच कसं जाणार आहे असं.
माझी लेकर आहे तिथं, जाणार मी. आम्हाला अर्धी रात होऊ दे जायला, पण आम्ही निघालो. होय भाऊ बहिणी,
आता अवघडच झालं का नाही?
मग आम अपने अपने घर कोच ठीक आहे.
मेवणं तर जाग्यावर नाही तर बघा काय करायचं भावा बहिणी.
नका का नसा ना,
एक आत
तुमची आमची गाठ झाली ना, असू नाही तर नसू, निघालो आम्ही.
निघालो आम्ही.
होय
मग काय येण्याला महत्व होतं, आलो.
मी पण सारखे म्हणायचे या या. मला लय त्रास व्हायला लागलाय भावा बहिणीनं. आता ले
आता तुला तर काय सुटाना तुझ्या लेकांचं घर, आणि तुला त्रास झाल्याला कशाला सांगते आम्हाला.
आता इथं लगेचच काय बी होत या,
हा त्रास तुझ्या लेकांचं घर तुला सुटाना झालं आणि त्रास झाल्यालाच तेवढा सांगा, आम्हाला बी जगू देऊ नका आणि तुम्ही बी जगू नका.
काय बी होतंय लगेच इथं.
बाबा.
रोज काय एवढा लांबचा प्रवास सोपा नाही.
आम्हाला काय म्हणतात का नाही, आम्ही खातोय सुखा समाधान आणि ती सुद्धा खाऊ देणार. आमचा तर आहे का तुम्हाला काय त्रास कुठल्या गोष्टीचा? हा
सांगते की मी भावा बहिणीचा, माझ्या दोन मुलींचा काय सुद्धा मला त्रास नाही.
नाही, तीच म्हणलं आम्हाला नवऱ्यांचा सासूरवास असला तरी आम्ही तिकडची तिकडच काढतोय, तुमच्यापर्यंत येऊ सुद्धा देईना. या
काय लागल म्हणलंय हाताला इकडं आण. तुला जायचंय ना बरं? कापल हाताला राहू दे, ते दुसऱ्या अकोला सरबत कराय.
हो लावा फोन, ए लाव फोन लेकीला, कुठं आली बघ.
ते मायरूला नेला मोबाईल माझा.
येईन येईन.
ए नको, हाता लागल दे ठेवून चला, आपल्याला जायचंय पटकीनं. उरक पिशवी पिशवी कापड चोपड नको होय. आणि इकडे लावणार नाही मी तुला, इकडे यायचं नाही परत. हा मग चल, साळत फिरत तिकडं जायचं. सगळीच इथली मोळ्यात राहिले ती, त्याच्यामुळे इथं यायचं नाव घ्यायचं नाही परत. भविष्य बघा भविष्य, तात्पुरतं पायापुरतं विचार करून जगू नका.
अय मारो मोबाईल आण इकडे.
ढिबरीला बोलावली ना, ढिबरी बी यायची, ढिबरी निम्या रस्त्यात गुतून बसली.
आता ते तुम्ही इतक्या लांब ना आला तर ते
बघ की आता विचार करायची गोष्ट आहे.
नक्की नव्हतं ना
हा
बघितलं का माझा अवतार भावा बहिणींनो?
तिला काय फरक नाही वाटला. आम्ही येतो म्हणून
ह्या का गावाला आली मी माहेराला.
बरोबर चांगलं.
हाय लावतो माझ्या. आता ती गाडीवर असेल काय मोकार आहे का नाही?
मग ती मोकळीच बसली असली ग, पाहुणा असलं गाडी चालवायचं.
हा तर ते हा मागच बसली असेल.
एक माझा अवतार बघा.
हाय तशीच आली काय निघून?
मग अंग म्हणजे मी हाय ह्याचा अवतार.
आमचे काम चालू आहे तिथं शेडची.
अह.
आम्हाला कवा नाटायला टायमिंग आहे. बाय पाहिलं काय चपला दिसतंय का?
हा.
आम्हाला लेकरा बाळांची काळजी आहे, आम्हाला कुठं तुमच्यासारखं नुसतं काय म्हणतात ही करत बसायचं.
आता भावा बहीण सांगते की मी तर भावा बहिणीनं कवा नटलेली दिसली का माझ्या माझ
नटलेली जळू दे तिकडं, नटायचं जाऊन दे, पण कामात आपल्याला स्वतःला व्यस्त करून घ्यायचं, कुणाचं डोक्याला टेन्शन नाही.
आपलं राहिलंय का? हं.
आणि तुला तर किती आम्ही म्हणते ग, तू तिकडं चल तिकडं चल, तुला हे गावच का सुटाना आणि हे घर तुझं कसं यायचं आणि काय यायचं असंच म्हणते.
अगं पूनम कसं यायचं हे तर बघते आता तुम्हाला तर सारखं सांगतेच की आता आपण जर भावा बहिणीनं इथं जर नसलं तर सारा मोकळं रान सारा तमाशाच होईल.
हा हम्म नाही तर काय बरं प्रॉपर्टी सोनं नाणं दरवाजाला नेला लावून ठेवलं.
हा? का त्या सोन्या नाण्याला करायचं, पण ती माणसं तर सुखी पाहिजे की ते माणसं बी सुखी राहणार ती.
अगं माणूस जिथं सुख भेटेल तिथं जाऊन राहत या.
हं? ते माणसं बी स्वतः बी नीट जगानात आणि दुसऱ्याला बी नीट जगू देणार.
जिथं काम धंदा असेल, जिथं रांकी लागून तिथं राहायचं.
भावा बहिणीनं मी तर तुम्हाला सारखं सांगते का नाही, दुसऱ्याला पण नीट काम कष्ट करून जगू देणार, आपण बी नीट जगानात.
हक मी आता आहे ना, मी ज्यादा काय कुणाला बोलणार नाही काय नाही, कारण की मी बोलली तर भांडण वाढतं, त्याच्यामुळे मी काय बोलणार नाही काय नाही.
खाली.
हो का, आली भेट दिली आणि माझ्या माझ्या घरी निघाली.
निघा.
आता ते थोरल्याला तर होता एवढं जीव तोडून प्रयत्न करून सांगतोय, ते कुणाचंच ऐकाना म्हणल्यावर काय करायचं?
आता त्याला तर सांगाय गेलं की तो म्हणतो बहिणी वाटोळ करत्यात.
हा म्हणून आय बी करते म्हणून त्याला सांगायचं नाही बोलायचं बी नाही.
मग कशाला सांगायचं, सांगायचंच नाही कोणाला. आता एक म्हणजे ती बारीक लेकरू आहे ना, त्याचं बघू वाटाना म्हणून आता मग तिकडं तुम्ही एकामेकाला काय म्हणतात इटाने हाना, नाही तर एकामेकाच्या मुंडकी मोडा, नाही तर हात हात पाय टंगड मोडा.
नाही, मी तर भावा बहिणींना सांगितलंय, मी बोलतच नाही कोणाला, काय आपल्याला करायचंय, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल.
बघू कोण करते
काय म्हणतोय तेव्हा ते लावा.
खातो काय हिथं येऊन मग रिमांड वर घेईन.
चला सरबत केलाय बाबा ना बहिण पिंकीनी.
ये मायरू इकडे. कुठं शिका आली ग बाया? जंक्शन.
अगं बाई अजून लई लांब आहे.
अगं मग तू इतक्या जवळ आहे का सकाळनं निघायचं ना, मला माहित होतं ना तू कासवानी येणार आहे म्हणून. हा तुझं नव्हतं काही. आणि काय मग मुंग्या वाळव्या लागल्या असत्या वय नाही तवा येऊन कवर बी कवा बी राहतीच की. चल लवकर पटापटा.
पुन्हा हरणावाने आली आणि ती कासवाने लागली.
बघ की आम्ही कवा तिथून पावणे एक वाजता निघालो या. बर बर, ते मायरू तर जाऊन बसली गाडीवर. बर बर ये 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 दमानी ये. ठेवू का? मायराला के खायला नाही खायचं काय? सफरचंद केळ मायरूला खायला आणलंय मी. चल आंब
आता ते कशाला खाया खाते नादावले जाया
आंब आम्ही जाताना घेऊन जाणार तिकडं. होय
गजर
गजर नाही बाया, गजरन फिजर मलाच टाइम नाही मेहंदी लावाय. हो पिकली मी तर सगळी. हो
अगं ते आता तर पुढं पिकल्यात केस नाही.
पिकली मी.
लावला होता ना फोन त्याला.
नाही लावतो लावतो मग काय असं काय मत पाहू मग.
ते ढोला कुठं आहे? ढेबरे त्याला बोलवा, परत त्या बोबड्याला बोलवा. ए त्याला
अगं बोबडा आताच वाट बघत बसला होता गेलाय.
कुठं आहे त्याला हाक मार की मग.
मग आता हाक मारवाय फोन लावते.
दे की तुझा फोन कुठं आहे?
हम्म.
किती बायका पाहिजे त्याला सांग म्हणेन. किती गवळणी घेऊन यायच्यात तुला. आधी तुला जगणं होतंय का ती सांग आधी म्हणती, आणि मग त्याला बायका माग म्हणती.
भांडू भांडू बुसकाट पडलाय रात्री माझं बाय. गवळणी पाहिजे ते त्यांना.
बंद आहे म्हणून सांगतोय.
मग कुठल्या देशाला
भिवून बसला का कुठं बिळा फिळा शिरून बघ.
देशाला कुठल्या गेला? अगं आता इरबळ वाट बघत बसला होता की तुमची तुमची वाट बघत इरबळ बसला होता की.
हा मग कुठं गेला? ये आमची वाट बघत बसला होता तर.
काय माहिती आता इतक्यातच गेलाय.
राजूचा फोन तर बंदच लागतो.
सगळ्यांनीच बंद करून ठेवल्या तर
ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
पुन्हा आली मधल्या
कृपया नंतर प्रयत्न करा.
हो का असं याड लावते आता.
सगळ्यांनी फोन फिन बंद करून ठेवलेला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे आम्ही आलेल्या रस्त्याने असंच माघारी जावं. काय करायचं आता सांगा तुम्ही.
आवीचा बंद याचा बंद बरं.
आवीचं लग्न लावून जावं म्हणलं तर त्यो बी जाग्यावर नाही, आणि दुसऱ्याचं तर काय सांगायलाच नको. मग आता तुम्ही सांगा करायचं काय? आम्ही एवढ्या लांबून आलोय, आम्ही येड आहे का? आमचं केस पिकलं उन्हाने पिकलं का? ही पांढरा शिपट झालं उन्हाने झालंय का? हा
झालं आता मस्त काय करावं.
बर भुका लागल्या ते आम्हाला. आम्ही एक वडापाव रस्त्याने खाल्ला नाही, काय सांगायचं तुम्हाला? का खाल्ला?
जेवायच्या भानगडीत नाही पडायचं बाबा ना बहीण, आपल्याला जायचंय.
आ मग जायचं आहे पण सांगतोय आम्ही त्यातलं, पण हाय का कोण वाट बघत बसलाय का आपली आतुरतेनं?
हम्म.
अगं मी बसली की वाट बघत आतुर तिथे.
आणि मग चल बस गाडी चल. अ घ्या हिला, नाही आली तर बांधून घ्या.
मारगाडी आला का?
चालात निघल की माझ.
हा मटगारड्याला
करू का शेंगाचं कालवण मग तेव्हा येऊ गॅस.
काय ना करू,
कर त्यांना जे खात्याल ते कर कर आहे ते ते जेवलं नाही तर सकाळी भात
मला नको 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 नको. जे आता मी आता निघून आलो
आणि मग येणार हे
खाऊन आलाय.
ना, नको नको.
केला.
इथंच लई टाईम आहे जेवायचं आपलं. जाता जाता एक खाल्लं वडापाव भेडपाव तिकडे तसंच निघाल
हो आणि मग तिथं नाही टाइम लागायचा होय बसायला तिथं रस्त्याने.
पुढं. अरे रस्त्यानेच खायला किती टाईम लागतो त्याला.
हा
इकडं मोबाईल देते मग.
ही बी करते शेंगाचं कालवण. आम्ही खाल्लंय सकाळी शेंगाचंच कालवण. हे काय
मग आता काय करू दुसरं तर काय
आहे मला शेंगाचं कुठनं तरी एवढं हे आणून दे की लाकूड.
मला इकडे सांगितलं होता, पण आता नेमकं आम्ही काय गडबडीत दुकान बी बंद
स्वाम्याच्या इथलं नाही
कुणाच्या इथलं
होतं.
की स्वाम्याच्या इथलं तोडून.
मग आता काय करावं म्हणलं, चला मग
आहे ना?
हं.
म्हणलं जाता जाता
येतात का शेंगा? गावरान शेंगा आहेत ना?
अगदी अशी शेंग आहे की चांगली.
नाही तर मग आता जाता जाता नाही मला येऊन तिथून.
तुमच्या दाजींना भूक लागली म्हणलं आता परत जाताना रस्त्याने अंधार पडायचा, कवा जेवायचं कवा काय करायचं.
हे काय चाललंय आता तिचं?
अहो उशीर ही करत होती.
ती काय चटण्या बी आणल्या तिला, चटण्या खाऊ वाटल्या होत्या, शेंगदाण्याची चटणी, कारळ्याची चटणी. तर भाऊ बहिणींना मसाल्यासाठी तर नंबर दिलेला आहे बरं का तुम्हाला. आता मसाल्याचं ते ध्यानातच नाही मला ह्यांच्या नादात मसाल्याचं सांगायचं. तर ज्यांना मसाला चटण्या पाहिजेत, सांडग्या, त्यांनी ऑर्डर टाका. आणि नंबर तर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. तर आता आईला बी आणल्या ती येताना मी चटण्या खायला
खाईन की बाया मी कामाला आहे.
की चटण्या तिला लय आवडतं, ती आव्याला पण लय आवडतात चटण्या खायला.
बाबा बहिणीनं कामाला जाताना नाही उरकलं की आपली बांधीन चटणी एक भाकरीन पळीन.
हा लय भारी लागते ते जवसाची चटणी, कारळ्याची चटणी.
हा
चल इकडे आहे बघ तिथं खाली.
चांगलं तेल बिल टाकून
आता येताना आणल्या तर आंब, केळ आणि सफरचंद एवढंच आणलंय, दुसरं नाही काय आणलं नाही.
घे ना आता बघ. हो इथं पिशवी ठेवली म्हणे. अवघड.
लय गडबड गडबड चाललंय बघा. उशीर मला आव्या म्हणत होता.
मग आधीच करून ठेवायचं ना.
अगं ते म्हणला बाई ते आका यायची आका यायची, तर म्हणणार थांब पाण्याचे भांडे मला घासू दे. मी पाणी सगळं ओतलं, पाणी आहे ना चांगलं. मग म्हणलं उद्या चांगलं आलं तर आपलं भरावं पेया.
मी बी सकाळी काय एवढं जेवण नाही केलं, तशीच निघाले, पण जाऊ दे माझं काय नाही, मला नाही लय भूक लागत.
अगं हे काय म्हणलं भात टाकला आणि म्हणलं चपात्याचं पीठ मळावं.
हम्म.
आता भाकरीचं पीठ नाही म्हणलं चपात्याचं मळावं आणि हे करावं. तर तू म्हणले मी लगेच जायचे, मग परत मग आता येते.
आणि मग लगेच जायचं येईल. आता ती ढेबरी नाही अजून आली म्हणून मी थांबली. परत म्हणाल लगेच गेली निघून, माझी गाठ सुद्धा नाही घेतली म्हणून थांबली ना, वाट बघती.
ती जायची काय लगेच ती?
हा मग काय ती तरी काय राहायची होय तेव्हा? कुणीच नाही राहणार, तुम्ही राहायसारखं केलंच नाही,
आता मी काय करू बाया, मी कुणाला काय म्हणू?
राहायसारखं ठेवलंच नाही त्याच्यामुळं.
पूनम दीदीचा नंबर काय रे?
कुणाचा
दीदीचा.
त्र्याण्णव झिरो नऊ आणि पुढं येईल नंबर लगेच.
मला उलटी टांगतय माणूस, तर मी कशाला काय म्हणू? काय मला दुःख सुख झालं ते तुम्हाला सांगते मी, आणि दुसरं कुणाला सांगू? तर भावा बहिणीनं आता कळून चुकलं मला, चांगलं कळून चुकलं की लेकीशिवर माया नाही.
ती लय उशिरा कळालं फार.
लेट कळालं लेट.
थोडं लवकर कळालं असतं तर जीवनात आनंदी सुखी राहिला असता.
कशाची सुखी भावा बहिणीला आहे ते माहिती, सारखी धडा धडा रडते कुठं बी.
आपण मी तुला तिकडं चल म्हणती, पण तू काय म्हणून याय ना, मला तीच कळना बाया.
आता ऐकलं ना, आता ऐकते ना कुठं शिवायची.
अगं ती कुठं का असं, काय करायचंय, त्यांचं आयुष्य आहे, त्यांच्या पद्धतीने जगते ती.
आव भावा बहिणीनं सारखी खवदव सारखी खवदव म्हणल्या त्याला दापाय दडपाय तर कोणतरी पाहिजे की. मोकळं सुटल्या माणूस मोकळं सुटतंय तरी जीवा पडावं जीव माझा जाईल इतकं सांगले तरी ऐक.
आम आमची तर काय बोलायची रुचच नाही राहिली भाऊ बहिणीनं कोणाला, आणि आम्ही बोलणार पण नाही. आम्ही जर चांगलं सांगायला गेलं ना तर आम्हाला टांगाय नेत्यात आणि आम्हाला म्हणतात बहिणी वाटोळं करतात बहिणी.
आणि मी जर चांगलं सांगायला लागले की मला बी म्हणतात खंदू शेवाने करते. मग सांगा कसं काय करायचं भावा बहिणींनो.
त्याच्यामुळं सांगायचंच नाही कोणाला. आणि सगळे फरार आहे तर जाग्यावर कोणी सुद्धा नाही इथं. आपापल्या पद्धतीने फरार झाल्या सगळे.
म्हणून आता मी तर माझ्या तोंडाला लगाम घातलाय, कुणाला बोलायचं नाही चालायचं नाही.
हम्म.
आपलं काम करणे खाणे आणि आपला लेकींचा फोन तर बोलणे, त्यांना चार गोष्टी सांगण्या, झालं विषय कट
कट म्हणजे काय कटच.
कट.
आम्ही तर करूनच टाकलाय लय दिवसापासून कट.
कोणाला आता हम्म.
पण आता कसं आहे, आमची बी इडी माया राहत नाही, राहू वाटत नाही आम्हाला. आता आम्हाला तरी काय हे आलंय वय पदर पैसे काय म्हणतात घालवून हिथं वर कशासाठी येत असेल बरं आम्ही.
आता भावा बहिणीनं मी माझ्या लेकरांना फोन केला दोन्ही बी की मला असा असा त्रास आहे, मला लय तकलीफ व्हायला लागली ही, तर दोघी बी बघा बघा लगेच इथं ठेपल्या.
हा
हा मग लेकींशिवाय काय हालतं का कोणाचं सांगा बरं.
ती तरी अजून बी नाही लेकींचं अजून तुम्हाला महत्व कळतच नाही. शेवटच्या टायमाला खरं महत्व लेकींचं कळत, तवर नाही कळणार. तरी अजून बी तुम्ही लेकांच्याच धुंदीत आहे त्या.
आता काय करायचं भावा बहिणीनं.
हम्म. बरोबर का नाही भावा बहिणींनो? आता माझंच कसं स्पष्ट बोलणं असतं, त्याच्यामुळं माझा येतो माणसाला राग. तर असू द्या भावा बहिणींनो, चला बघू वाट मग ढेबरी बी येते अजून,
आता माणसं काय म्हणतात, लोक झाल्या पेड वाटा पेड, हे असं पुढं फेडून घ्यायचं असतं मग पेड वाटते ती माणसं.
मग वाटायचं पेड. चला मग बाय बाय.